buldhana जिल्हा शल्यचिकित्सकांची बदली आणि इतर मागण्यांसाठी आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशचंद्र रोठे यांनी स्वतःचं तोंड काळं करून अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. मागण्या मान्य झाल्या नाही तर जिल्हा शल्यचिकित्सकांच्या तोंडाला काळं फासण्याचा त्यांनी इशारा दिला आहे.
buldhana जिल्ह्यातील जिल्हा शल्यचिकित्सकांची त्वरित बदली करावी. बदलीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत 48 तासात त्यांना सक्तीच्या रजेवर जाण्याचा आदेश पारित करावा. चव्हाण यांच्या नियुक्तीपासून देण्यात आलेले सर्व प्रमाणपत्र, कंत्राटं यांची चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी. त्यांच्या मालमत्तेची चौकशी करून अनधिकृत मालमत्ता शासन जमा करावी. जिल्ह्यातील शेतकरी शेतमजुरांनी बहिष्कार टाकलेल्या गावातील मागण्यांची पूर्तता करावी. पाणी टंचाईग्रस्त गावांना टँकर सुरू करावे. रोजगार हमी योजनेची कामं सुरू करावी. यासह इतर मागण्यांसाठी आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशचंद्र रोठे यांनी स्वतःचं तोंड काळं करून अप्पर जिल्हाधिकारी buldhana यांच्यामार्फत भारतीय निवडणूक आयोग आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केलं. येत्या 48 तासात जर कारवाई झाली नाही तर माझे कार्यकर्ते कुठल्याही ठिकाणी जिल्हा शल्य चिकित्सकांच्या तोंडाला काळं फासतील असा इशाराही त्यांनी दिला.
buldhana जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक चव्हाण साहेब यांचा भ्रष्ट कारभाराला इथले अधिकारी कर्मचारी कंटाळले. त्यांच्याकडून पर्सेंटेज मिळाल्याशिवाय त्यांचे पगार काढला जात नाही. 6-6 महिन्यापासून त्यांचे पगार पेंडिंग ठेवले जातात, त्यामुळे ते रुग्णांना सुविधा देऊ शकत नाही. त्यांची मानसिकता खच्चीकरण करण्याचं काम इथलं जिल्हा शल्य चिकित्सक करत आहे. रुग्णांना जो आहार दिला जातो, जे जेवण दिला जातो, नाश्ता दिला जातो, त्याच्यामध्ये 40% जर जिल्हा शल्य चिकित्सक भ्रष्टाचाराची मागणी करत असतील तर त्यांना कोणत्या पद्धतीचं जेवण मिळते हे खऱ्या अर्थानं तपासण्याची गरज आहे. त्यांना पाण्याची भाजी, पाण्याचं वरण जर मिळत असेल तर हा असा भ्रष्टाचारी अधिकारी आमच्या जिल्ह्यात नको आहे. त्यांच्यामुळं आणि वरतून त्यांची मगरुरी खूप मोठी आहे. ते म्हणतात की मी मुख्यमंत्र्यांचा लोकप्रतिनिधीचा माणूस आहे, तुमच्याकडून जे वाहतं माझं ते करून घ्या, अशा धमक्या वजा इशारा ते कर्मचाऱ्यांना देता, नागरिकांना देता. या घटनेचा आम्ही निषेध करतो. त्यासाठी आम्ही तोंडाला काळं फासलं. 48 तासाच्या आत त्यांनी सक्तीच्या रजेवर जावं, त्यांची बदली व्हावी, अन्यथा 48 तासाच्या नंतर आम्ही आमच्या तोंडाला काळे फासणार नाही. माझे कार्यकर्ते ते दिसतील तिथं त्यांच्या तोंडाला काळे फासतील.